नमस्कार मैत्रिणींनो, झटपट चिवडा दहा मिनिटात कसा बनवायचा, मुलांचा पौष्टिक घरचा खाऊ सहज पद्धतीने. इथे बघू शकतात मी काही तळलेलं साहित्य या कुरमुऱ्यांवर टाकलेलं आहे. तळलेला शेंगदाणा, तळलेला कढीपत्ता. कढईमध्ये छानपैकी तेल गरम होऊ द्यायचं, त्याच्यामध्ये शेंगदाणे, कढीपत्ता आणि मिरच्या तळून, खमंग तळून या कुरमुऱ्यांवर टाकायच्या. मिरच्यांचा देखील कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे आणि त्या छान तळतळल्या की ह्या मिरच्या देखील या कुरमुऱ्यांवर टाकायचे. कुरमुरे उन्हात सुकवलेले असायला हवेत, जेणेकरून ते कुरकुरीत लागतात. माझ्याकडे डाळ्या अवेलेबल नव्हत्या म्हणून मी काही अख्खे फुटाणे इथे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत आणि तेच मी ह्या चिवड्यामध्ये ॲड केलेले आहेत. चिवड्यामध्ये हे सगळं साहित्य आपण गरमागरम टाकणार आहोत, जेणेकरून त्याचाही शेक त्याला बसतो. नंतर एका भांड्यामध्ये गरम तेल काढून घ्यायचे आहे आणि त्या तेलामध्ये थोडीशी हळद आपल्याला ॲड करायची आहे. आपण जर डायरेक्ट टाकले तर ती जळते, म्हणून असं तेल काढून त्याच्यात हळद ॲड करून हे तेल सर्व चिवड्यावर पसरवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. जसं काही तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ टाकायचे. पुन्हा मी थोड्याशा तेलामध्ये चवीसाठी थोडासा चिवडा मसाला आणि लाल तिखट ॲड केलेला आहे आणि हे देखील तेलामध्ये पसरवून अशा पद्धतीने चिवड्यात टाकायचे आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करायचे आहे. अगदी दहा मिनिटात हा चिवडा तयार होतो. कढीपत्ता खूप जास्त टाकावा, त्याचा एक छान फ्लेवर ह्या क चिवड्यामध्ये उतरतो. कसा वाटला चिवडा तुम्हाला?